पैसे नाही आहेत, त्यासाठी एक रुपया दहा रुपये म्हणून पैसे द्यावे. भीक द्या, भीक द्या, रोडसाठी भीक द्या, भीक द्या हो, भीक द्या, द्या द्या भीक आम्हाला शासनाला द्यायची. आमचा रस्ता खराब झाला उद्या.
Shahapur Sabgav रस्त्यासाठी सध्या रस्त जनता रस्त्यावर उतरलेली आहे. भीक मागो आंदोलन देखील सुरू आहे. या आंदोलनात अपंग जे महिला आहेत, काही पुरुष आहेत, ते देखील भीक मागण्यासाठी या रस्त्यावर उतरलेली आहेत. याच आढावा आपण घेणार आहोत. आपण सध्या ताईंकडे आहोत. ताई, काय ताई सांगाल तर नेमकं तुम्ही आता भीक मागो आंदोलन सुरू केलेलं आहे, काय सांगाल?
आपण बघता गेल्या आठ वर्षापासून Sabgav Murbad road, Shahapur Murbad road चालू आहे आणि आठ वर्षामध्ये किती दयनीय अवस्था झाली त्या रोडची हेही तुम्ही बघताय. अनेकांनी आंदोलन केले, अगदी साबण वाटण्यापासून सगळे उद्योग केले, पण road काय झाला नाही. गेल्या दोन अडीच महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन केलं होतं आणि तेव्हा आम्ही अल्टिमेटम दिलं होतं. तेव्हा आम्हाला Executive Engineer आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की पंधरा ऑक्टोबरनंतर आम्ही हे काम चालू करू, पण अजूनही कुठल्या प्रकारचं या कामाला सुरुवात झाली नाही. आम्ही समजू शकतो थोडंसं पाऊस पडतोय, पण तरीही अजून कुठल्याच प्रकारचं हे नाही आहे. आपण बघितलं की अतिवृष्टीमुळं Shahapur ब्रिजवरनं जवळजवळ चार पाच दिवस पाणी जात होतं आणि Shahapur भातसा नदीवरचा हा ब्रिज किती घाणेरड्या पद्धतीने खराब झालेला आहे, म्हणजे धोकादायक झालेला आहे. असं असतानाही शासन निधी उपलब्ध करून देत नाही असं आम्हाला आता वाटा वाटू लागले आणि म्हणून आज आम्ही अपंग आणि बाक सर्वच महिला असतील, अपंग असतील, इतरही सगळे आहेत, आम्ही सगळे म्हणून आज इथे आंदोलन करत आहोत, भीक मागो आंदोलन करत आहोत.
गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन केले, पण मात्र Sabgav असो का Sabgav ब्रिज असो, हा रस्ता देखील अद्यापर्यंत झालेला नाही. शेवट पर्याय म्हणून Shahapur तालुक्यातील जनतेने भीक मागो आंदोलन सुरू केलं. आपण जर मागं बघू शकतात तर जर अनेक खड्डे या रस्त्याला पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागला, अनेक जण मृत्युमुखी पडलेत, अनेकांना अपंगत्व आलं आहे. शेवटचा पर्याय म्हणून या जनतेने भीक मागो आंदोलनाला सुरुवात केली आहे. Fayyaz Shaikh, Saam T V, Shahapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.